गार गार डोंगराची हवन बाईला सोसन गार.
गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
बाई गार बाई गार डोंगराची हवन बाईला सोसन गार गार डोंगराची हवन बाईला सोसन गार.
गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा.
देव घ्या, देव घ्या. हे हळद कुंकू घेऊन हातीन काळू बाईला हिनव किती.
कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनव किती.
हे हळद कुंकू घेऊन हातीन आंबाबाईला हिनव किती.
कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनव किती.
माझ्या देवीला, माझ्या आंब्याला, अरे चौरतनी रवना बाईला.
दुसरा गणमी गाव कुणाला, दुसरा गणमी गाव कुणाला, येरमाळ्याच्या येडेश्वरी.
मुरारी ग माझी छेड काढितो.
अग तरुणिया हात माझा पदर ओढितो, तरुणिया हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढितो, कृष्ण मुरारी ग माझी छेड काढितो.
ए कान्हा, अग आई ग गाव देवी, अन आई ग गाव देवी, तू ग गावाची पांढरी, अग गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी, गावाची पांढरी, साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी, अगं गावाची
आई ग गाव देवी, अग आई ग गाव देवी, तू ग गावाची पांढरी. आई ग गाव देवी, तू ग गावाची पांढरी. अरे गावाची पांढरी ग साऱ्या गावचा सांभाळ करी. गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करी.
गावाची पांढरी साऱ्या गावचा सांभाळ करे.
कोणत्या गावदेवी मातेचा? अग आई ग गाव देवी, केस सोनियाच्या तारा. आई ग गाव देवी, केस सोनियाच्या तारा. जवा सुटे ग तुझा वारा अंग कापे तरा तरा. सुटे ग तुझा वारा अंग कापे तरा तरा. अगं तो बी धुना धुतो आणि तो बी धुना धुतो पाणी पाहून नितळ. दूध दूध पाणी पाहून नितळ. आणि साऱ्या बाळ गोपाळाचा करती आई ग सांभाळ. साऱ्या बाळ गोपाळाचा करती आई ग सांभाळ. हे साऱ्या बाळ गोपाळांचा करती आई ग सांभाळ. साऱ्या बाळ गोपाळांचा.
आता करते आई ग सांभाळ.
साधा बालकाचा कधी आई ग सांभाळ, साधा बालकाचा कधी आई ग सांभाळ.
हो
हो हो, सगळे बाजू सगळे बाजू.
हो,
आधी आलेला विचारू कोण आले,
बरोबर आहे.
कोण आलंय? गावाची कुलस्वामिनी, बरोबर. आनंदाने आलेत का? मग माऊली जे कार्य घेतलंय हे आनंदाचं कार्य का? अडी अडचण काय माऊली? नाही ना महाराज? ओ महाराज, माझ्याकडे थोडं लक्ष असू दे आता.
हा
बघा, आई गावाची गावदेवी गाव पांढरी आली, बरोबर आहे?
हो
मग पार्वती रूप लक्ष्मी कोणता असू दे, पण तिच्या सोबतीला बसलेला माझा महादेव पण येऊ दे की.
असा
मी बॉटल खोललेले आधी ही बघा अभिषेकला.
बरोबर आहे. आ, देवा शिवहरा,
वा
हे देवा शिवहरा, भस्म सोडून कुशाल झालास भंडारा. शिवहरा भस्म सोडून कुशाल झालास भंडारा.
शिवहारा भस्म सोडून कुशाल जनाचा भंडारा, शिवहारा भस्म सोडून कुशाल जनाचा भंडारा.
हे देवा शिवहरा,
देवा आनंदाने केला. त्रिशूल आपल्या जागेवर ठेवा. द्या आम्हाला त्रिशूल द्या. या कोणतरी एक महाराज या. मग आनंदाने आम्ही बोलवणं का नाही केलं, त्या रूपाला आम्ही बोलवणे कडे आमचं मान ठेवाल का नाही ठेवाल? आम्हाला त्रिशूल द्या, आम्ही देऊ तुम्हाला. तू पूर्ण ओळख होऊ द्या. आम्ही घेतो आता. या गाडी.
देवा शिवहरा भंडारा, भस्म सोडून कुशाल झालास भंडारा. भंडारा भस्म सोडून कुशाल झालास भंडारा. देवा शिवहरा, देवा शिवहरा भंडारा, भस्म सोडून कुशाल झालास भंडारा. भंडारा भस्म सोडून कुशाल झालास भंडारा.
आज गोंधळाला खूप मजा येणार. हो, महादेव साक्षात आले. कोण आले?
महादेव आले.
पण महादेवाचं ते नका ना घेऊ गाणं.
बर मग आता महादेव मोठा सती ग त्याची अर्धांगी पार्वती.
कोणतं?
वा, आवाज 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 ना आवाज.
असा महादेव मोठा सती ग त्याची अर्धांगी पार्वती.
वा,
तोच सती महापार्वती तुझा आहे कैलासाचा पती. तोच सती आहे पार्वती तोच आहे कैलासाचा पती. असा महादेव मोठा सती, असा महादेव मोठा सती.
हो, हो, हो. पाटोळे परिवार बघा, हे बाबा आलेले आहेत. बाबा कुलाचे आहेत का? हे बाबा कुलाचे गावाचे आहेत का? बाबा आनंदाने आले. बघा बाबा आनंदाने आले. मी तुम्हाला बोलवली होती कोणाला?
महादेव.
ना बाबा कोण आले तर आम्हाला तुमची ओळख देणार का?
बरोबर आहे.
सर्वांना सारखं, छोटा असो मोठा असो, सगळं आपल्या इथं सगळे सारखं पाहिजेत ना.
चालेल, पाहिजे का नाही?
देवा पुढे सर्व सारखे. मला पाटोळे परिवार, कारण तुमचा जो कार्यक्रम कराल की मला मजा आली जी तुळजापूर जेजुरी, एकदा त्यांच्यासाठी पण टाळ्या उद्या
वाजा.
कारण पहिल्यांदा माझ्या गोंधळामध्ये एकावन्न जोडी होती पाच पावलीला. किती?
माझ्या पण लाईफ मध्ये वर्षाच्या चौदा वयाच्या चौथ्या वर्षापासून मी पण कार्य करतो. मी पण पहिल्यांदाच एवढी जोडी पाहिली.
बरोबर आहे. मग आता कार्य सुरू करायचं.
हो
बोला माऊली कोण आले? आम्हाला तुमचंही ओळख होऊ द्या. बोला बोला, आम्हाला तुमची ओळख द्या तर आम्हाला मान करायला. थांबा थांबा माऊली, थांबा की थांबा. हे बघा असं कोणी काय मागे महाराजांना आलेत ना माऊली, सगळा भेटेल, सगळा देऊ आम्ही माऊली. फक्त आम्हाला एकदा तुमची ओळख देणार का? देव देव सर्व देव तुमच्या तोंडून आम्हाला ऐकायची. अरे अरे पण देवा आई गावदेवीला मी बोलवलं बरोबर, नंतर तुम्हाला बोलवणी केली देवा.
हो हो.
मग मला एक सांगा देवा, जर तुम्ही आले तर या शिवारा पाड्यामध्ये तुमचं स्थान आहे का? आनंदाने आले का? तुमचं स्थान आहे का माऊली? एक माईक देव. हे बघा, कोणतंही वारं कोणतंही झाड कोणाच्या घरातलं असेल, माझा स्पष्ट स्वभाव आहे. समोरच्याने स्पष्ट बोला, मी समोरचा स्पष्ट बोलतोय. महाराजांनी जटा वागली असेल, पूजापाठ भरपूर केली असेल, मी मान्य करतो. पण माझ्या देवाने ते आले, माझ्या देवाने जे आले तर त्यांना आपण विचारायला हरकत आहे का? का हो परिवार विचारू का नको? काय बोलतच नाही, घाबरली काय?
विचारू ना मग बोला की. महादेव साक्षात जर आले तर विचारायला का हरकत आहे का? मग देवा या पंचक्रोशीमध्ये आपल्या शिवारामध्ये तुम्हाला स्थान आहे का? इथं स्थान आहे का तुमचं? या देवारी आहे, कुलामध्ये शिवारी आहे, सांगाल का आम्हाला? बोला काय पाहिजे? माईक माझ्या इथंच पडलाय, बघा इथं. बोला माऊली, आम्हाला सहाय्य करायला आले का तुम्ही? तुम्ही कोणत्या रूपाचे काय रूपाचे मी सांगू शकतो. माऊली मोठे आहेत माझ्या पुढं, पण माऊलींची ओळख मी पूर्णपणे देऊ शकते. कशी ओळख देऊ? हा या खंडरायचं जरा. होय.
बसून घ्या, बसून घ्या खाली.
सर्व खाली बसा. बोला कोण आले? खंडेराय महाराज आले. कोण आले? मग खंडेराय महाराज आपले महादेव आले. महादेवांचे तुमचं नातं काय हो? हा, सर्वांना ऐकायचं असेल शांत बसायचं. आता खेळ चालू झाले. हा जागरण गोंधळ आहे. जागरण गोंधळाचा अर्थ भरपूर जणांना समजला नसेल. जागरण गोंधळ म्हणजे काय? आनंदाचा क्षण. आनंदाच्या क्षणामध्ये आपण जो भंडारा दिवा उजळतो तो बाकी ठिकाणी गोंधळ म्हणजे नाचा. आपला गोंधळ आली आली वारी आली, सवारी आली, महादेव आले, खंडा आलं. खंडराया आनंदाने आलेत का? बघा माऊली, मी माफी मागतो. आधी आपण गोंधळ घेतलं का जागरण? आधी देवी आईचा गोंधळ. पण जर महादेव आले तर मग मी थोडा माफी मागून थोडा करतो. हा, तर मग खंडराया आनंदाने आलेत का? बघ मग तो रूप का बदलतो रे देवा?
कोणतं रूप आहे तुझं? कोण आहे यांच्या घरचं?
हा, अरे या तळ या तळ वाले या तळ या तळ, अरे या तळ या तळ वाले या तळ या तळ, या तळ भूताळाचा राजा, या तळ भूताळाचा राजा, भूताळाचा राजा, या भूताळाचा राजा.
बोला, बरोबर ओळख केली ना? सर्व प्रजा बोलत होती मला, महाराज आमचा खंडोबा उलटा उलटा का चालतो, व्यथा कसा चालतो उलटा? बरोबर ओळख केली?
दहा वर्ष दहा वर्ष मला लोळवलं यांनी.
हा, पण ओळख केली तुझी देवा, ओळख केली. यांच्या घरचं कोण आहे? या बालकाच्या घरातलं कोण आहे? कोण यांच्या घरातलं? या खंडोबा रायाच्या घरच्या परिवारातलं कोण आहे? बा, मी स्पष्ट बोलणार आहे, चालेल ना तुम्हाला? मी स्पष्ट, कोणती शक्ती येऊ दे मी चॅलेंज घ्यायला तयार आहे. कोणतीही शक्ती येऊ दे मी तिला स्वीकारायला तयार आहे. सरळ मार्गाने आला तर सरळ, वाकड्या मार्गाने आला तर वाकडच करणार, चालेल का? हो का नाही? हा, मग या परिवारातले बालक कोण आहे अजून? किशोर महाराज कोण आहे? काय माहितीये का? दहा वर्षे पंधरा वर्षे त्याला खेळत ठेवलं, त्याची मूल ओळख नाही केली. त्या बरोबर ना? हे गाणे येऊपर्यंत.
असा देवा बसला धरणी, अरे या तळ देवा देवा चाल लवकर, अरे या तळ देवा देवा घे लवकर, येताळ देवा देवा चाल लवकर, अरे येताळ बाबा देवा चाल लवकर, येताळ देवा चाल लवकर, येताळ देवा चाल लवकर, अरे चाल लवकर, येताळ चाल लवकर,
कोण आहे बालक यांच्या घरचं? देवा बघ तू येताल बरोबर. हे बालक आपलं महादेवाचं रूपेचा पुजारी एक भगत आहेत. बघा, तुमच्या याताला भूतालाच्या जागे वस्तीमध्ये हे बालक येत आहे का? कधी पूजेला आलं होतं का माऊली? तुमचं मूळ स्थान कुठं? कुठं? कैलास. मला कैलास नाही जायचं माऊली. या शिवारामध्ये हे बालक, हे झाड खेळतंय बालक, या वेताळाच्या मूळ स्थानाला जायचं का? स्मशानरूपी जागेमध्ये हे झाड जायचं का?
आम्ही विचारतो की आम्ही का विचारलं, जे महादेव रूपी कैलासवर आलेत, हे जे झाड खेळतोय हे झाड कोणच्या घरातलं आहे? तर चांगली शक्ती आहे, चांगली भक्ती आहे. फक्त मला काय माहिती का, आलेल्या शक्तीला मान द्यायची. काय करायची? आलेल्या शक्तीला मान द्यायची माऊली. फक्त आम्हाला सहाय्य कर, आम्हाला मदतीला का लावणार ना? मग आम्ही तुम्हाला काय म्हणजे देऊ आमच्या परिवारातर्फे तुम्हाला काय सेवा करू आम्ही तुमची? साधी बोली करू तुम्हाला जसं आमच्या शक्ती होईल तसं. भस्मरूपी मान देऊ तुम्हाला, द्याव भस्मरूपी मान.
शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार. शिवशंभूचा अवतार अवतार माझा मार्तंड मल्हार मल्हार.
हो पावता कंसाला खंडोबा, पावता कंसाला, पावता कंसाला खंडोबा. हो माऊली, तुम्ही ती त्यांना भस्म दिली, मग कुठून आणली विचारली म्हणून बोलतोय. आलेत महादेव ना, आपण देऊ ना तुम्हाला. त्यांनी दिली ती कुठून आली त्यांना विचारा, आता तुम्हीच विचारा. माऊली तुम्ही आले आनंदाने, ही स्मशानवाली आहे का भस्मधारी आहे? विचारा पाच पंच या कोणतरी. हो ना, आम्ही कुठे काय आम्हाला विचारते ना माऊली, आम्ही विचारतो. आनंदाने आलेत ना, द्या इकडं. आम्ही आहो ना, घ्या वेताळाचं घ्या.
आले या तळ या तळ आले या तळ या तळ आले या तळ या तळ आले या तळ या तळ. भूताला सारा या भूताला सारा भूताला सारा या भूताला सारा. मुलगी लावल्या मुलगी लावल्या मुलगी लावल्या मुलगी लावल्या. बाबा गर्जन करीत काय जोगे बाबा जोगे बाबा गर्जन करीत बाबा जोगे बाबा जोगे.
देऊ देऊ देवा. आता तुम्ही आनंदाने आलेत ना, पहिले झाडाला खेळू द्या. बघा जागरण गोंधळ चालू राहणार. मी प्रत्येक गोंधळ बोलतोय, काय?
बोलतोय आपण गोंधळ तो पाच पंच इथे या ना कोणतरी, मला एक विचारायचे.
पाटोळे
पाटोळे परिवारातले पाच पंच आले तर मला सोपं होईल.
पाटो
या पाच पंचांना सर्वांचा प्रश्न मी विचारेल.
इथे बसा, इथे बसा खाली.
माझे इथं त्या लाईनीत बसा, त्या लाईनीत बघा. एक दोन, पोलीस पाटील, पोलीस पाटील कुठे आहेत?
अजून तीन.
पाटील साहेब कुठे आहेत आपलं? सांगतो मी सर्व सांगतो, सर्व खरं खोट्याचं सर्व होईल. दोन पंच झालेले आहेत, तीन बाकी आहेत. पाटोले पंच काय उत्तर देणार आहेत? पंच फक्त मी का बोलवलंय बाबा, ही झाडं खेळतात, या झाडांना काय विचारणार मी किंवा मी काय सांगणार? या झाडाची ओळख झाली नव्हती. दोनच आहेत पंच अख्ख्या गावामध्ये
आता ओ पाट पाटील साहेब कोण या ना इकडे.
नाही आहेत. बघा बोलायला सर्व येणार, नंतर जर कोणी काय बोला ना त्याची माझी गाठ आहे. लक्ष ठेवा का, नंतर कोणी काय बोललं तर त्याची माझी गाठ आहे.
बरोबर.
हा बोला आता मला सांगा, तुम्ही आनंदाने आले. हा मी काय बोलतो तुम्हाला ऐका, पाच पंच का बोलले? आपण काय करूया माहितीये का, आधी देव खेळून घेऊया. पिक्चर कसा असतो, सुरुवात मध्ये इंटरव्हल आणि नंतर त्याचं का पूर्ण ते आपण नंतर काढू. आलेल्या वाऱ्यानं विचारू आणि मग त्यांना सांगू बाबा तुम्ही या, परत त्यांना बोलू. पिक्चर सारखा इंटरव्ह्यू ठेवायचा, त्या दहा वार येतील, वीस येतील, दोन पण येतील, थोडं जपून ठेवू. बघा वेताळ देवा, आम्ही तुम्हाला मान देतोय. देवा यांच्या घरचं कोणी आलं म्हणून मी विचारत नाही, यांच्या घरचं कोणा बाहेर आहे का गावाच्या? मग कशाला आली ना कोणी? कोण माग माझ्या? अरे बाबा तेच आहेत का? बरोबर खंडोबाला बोलवलं मम्मी ना. वेताळ हा स्मशानाचा राजा, स्मशानाचा राजा, पण देवारी पण तो बसलाय, पाटोळे कुलामध्ये बसलाय. मग हे त्याचे बंधू राजा, तसाही बंधू राजा तसाही बंधू राजा. वेताळ रूप आहे त्यांचंच, कोणचं? महादेवांचं. दुसरं बंधू राजा, दोन्ही रूप कसं आलंय? कडक रूप आलंय, बरोबर आहे. मग याच्यातलं ब्रह्मचारी कोण आहे? हा बरोबर का? सगळं होईल मा देवा. ब्रह्मचारी कोण आहे? कोणाचं थांबले लग्न कार्य? हा म्हणून यांच्या घरची थोडी स्टोरी घ्यायची होती मला काढून. यांचं जुनं घर कोणतं आहे? मूळ घर यांचं कोणतं आहे? आजा पंजाचं. तिथं काय होतं माहितीये का कोणाला? घरचं कोणी येईल तर मी काय बोलणार नाही. बघा पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, इकडे बघा महादेवा पाच पंच. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, या पूर्ण चौकामध्ये निर्वंशी बसलाय. कोण बसलाय? निर्वंशी.